मी योगेश सांडभोर, Riyansh मल्टीट्रस्टमधून काम करत आहे, आरोग्य सेवेमध्ये काम करत आहे. त्या दादांना आपल्याला पहिली एक दोन बॉटल दिली त्या, त्याच्यानंतर त्यांनी परत आता घेतलेले आहे. त्यांना काय आजार होता आणि आता त्यांना रिझल्ट काय आला आहे ते त्यांच्या तोंडातून ऐकूया.
नमस्कार. माझं नाव अशोक रूपचंद क्षीरसागर. मी पुरेपूर राहणार बीडचा. रांजणवाडी MIDCत कामाला आलो. काम करून मला 16-17 वर्ष झाले, पण माझा आजार 16-17 वर्षापासून आहे. कमसे कम मी मला सांगता येणार नाही एवढं मी हॉस्पिटल चेंज केले, पण कुठं काय मला फरक पडला नाही. पण एक वेळी एक दिवस असंच कंपनीत आमचे मित्र असल्यामुळे आम्ही बोलता बोलता विषय निघाला आमचा. तर ते मला म्हणले की बा, माझ्याकडे एक असं असं औषध आहे तुझ्यासाठी, घेऊन बघ. तर औषध मी त्यांच्याकडनं, माझा काही विश्वास नव्हता, तर विश्वास नव्हता, पण तरी मी त्यांच्याकडनं औषध घेतलं. औषध घेतल्यानंतर मी औषध चालू केलं, पण औषध चालू करण्याच्या अगोदर माझे जे पूर्ण जॉईंट आहेत, हे जॉईंट आणि पूर्ण स्किन पूर्ण काळी झाली होती.
आजार काय?
मला वॉशरूमला बसता येत नव्हतं आणि उठता येत नव्हतं आणि चालायचं तर लांबच राहिलं. तर आमचे मित्र आहेत सांडभोर साहेब, यांना माहिती होतं. त्यांनी मला खात्री दिली की म्हणले, तू एक एक बॉटल घेऊन बघ. मी त्यांच्या विश्वासाचं औषध घेतलं, यूज केलं. एक म्हणता मी दोन घेतल्या आणि यूज वापरल्यानंतर मला 1.5 महिन्यामध्ये, 17 वर्षाचा आजार 1.5 महिन्यामध्ये मला 70 ते 80% फरक पडला आहे. तर अशीच विनंती आहे, पुढील जो कुणी पेशंट असतील, पेन किलर असेल, जॉईंट असतील, त्वचा असेल, मणका असेल, काय जे प्रॉब्लेम असतील, हड्डीचे, मणक्याचे, पायाचे, सांधेवातीचे, 100% औषध यूज करावा अशी माझी विनंती आहे आणि 100% उपाय आहे. त्याच्यामुळं खात्रीशीर औषध घेऊन पहा. नमस्कार.